श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै 2024 वार रविवारी आलेली आहे gurupurnima. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून श्री गुरुचरित्र पारायण घरच्या घरी कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी, या पारायणाच्या दरम्यान तुम्हाला नित्यसेवा कशी करायची आहे, नियम काय आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. श्री गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावे लागते. श्री गुरुचरित्र पारायण हे जागृत आणि त्वरित फळ देणारे आहे, पण हे करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करावं लागतं, अन्यथा त्याचा मनासारखा परिणाम दिसून येत नाही. श्री गुरूंची कृपादृष्टी राहावी यासाठी पारायणाआधी काही गोष्टी ठरवूनच मग आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी कराव्यात जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होईल, ही संपूर्ण माहिती आपण आता जाणून घेऊयात. हे पारायण कसे करावे याविषयीची माहिती जाणून घेण्याआधी आपण या पारायणाच्या नियमांविषयीची माहिती घेऊयात. सगळ्यात आधी हे पारायण कोणी करावं? स्त्री, पुरुष, अविवाहित, मुलं, मुली, वयोवृद्ध अगदी सगळेजण हे पारायण करू शकतात. श्री गुरुचरित्र पारायणाची सुरुवात तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, पण त्यातल्या त्यात शनिवार, गुरुवार आणि पुष्य नक्षत्र या दिवशी जर तुम्ही पारायणाला सुरुवात केली तर ते अतिशय शुभ मानलं जातं. गुरुपौर्णिमेच्या आधी ज्या दिवशी गुरुवार येईल तेव्हापासून सुरुवात करा किंवा शनिवारी करा किंवा पुष्य नक्षत्रामध्ये आलं तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. तर शनिवारचा दिवस शनिदेवांना आहे, त्यामुळे गुरुचरित्रात श्री शनिदेवांचे अनेक चमत्कार वर्णन केलेले आहेत, त्यामुळे शनिवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. आणि गुरुवारचा दिवस हा बृहस्पतींचा दिवस आहे आणि श्री गुरुचरित्र हे गुरु शिष्य परंपरेचे प्रतीक आहे, त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या आधी कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. आणि यासोबतच गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आता बऱ्याचशा स्त्रिया किंवा मुली ज्या असतात त्यांचा मासिक धर्म येणार असतो, तर मासिक धर्माचा विचार करूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर पहा, काही नियमांचं पालन करणं आपल्याला यासाठी आवश्यक आहे की आपण जे काही बोलतो, वागतो, करतो त्याचा परिणाम आपल्या मनावर आणि आत्म्यावर होतो. राग, मोह, मत्सर आणि दुःखद आठवणी यासारख्या नकारात्मक गोष्टी आपल्या मनावर एका थरासारख्या जमा होतात. पूजा, नामस्मरण आणि भक्ती यामुळे मन आणि आत्मा शुद्ध होतो. ईश्वरी शक्ती या नकारात्मकतेला बाहेर काढून स्वतःची जागा निर्माण करते. म्हणूनच आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे जेणेकरून ही नकारात्मकता आपल्यापासून दूर राहील. तर सगळ्यात पहिला जो नियम आहे तो म्हणजे आपल्याला गुरुचरित्र पारायण काळामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही स्वतः तर मांसाहार करायचाच नाही, याशिवाय कुटुंबातील कोणीही मांसाहार गुरुचरित्र पारायण काळाच्या दरम्यान करायला नको. त्यानंतरचा दुसरा अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे एक धान्य तुम्हाला गुरुचरित्र पारायण काळामध्ये उपवास करायचा आहे. एक धान्य म्हणजे तुम्ही ज्वारी, बाजरी, गहू किंवा तांदूळ यापैकी एक धान्य निवडायचं आहे आणि 7 दिवस तुम्हाला हेच धान्य खायचं आहे. यासोबतच द्विदल धान्य जे असतं ज्यामध्ये डाळी येतात त्या डाळी देखील तुम्हाला पारायण काळामध्ये चालत नाहीत. याशिवाय कांदा, लसण वर्ज्य करायचा आहे. सर्व प्रकारच्या भाज्या तुम्ही अद्रक, हिरवी मिरचीचा वापर करून बनवू शकता.
हे नियम पाळणं आवश्यक आहे का? तर हे नियम तुम्ही पाळल्यामुळे काय होतं की वाईट विचार, नकारात्मक गोष्टी तुमच्या मनामध्ये येत नाहीत, म्हणून शक्य झालं तर ह्या नियमांचं नक्कीच पालन करा. या व्यतिरिक्त तुम्हाला परान्न देखील टाळायचं आहे. परान्न जर तुम्ही घेतलं तर तुम्ही केलेली सेवा जी आहे ती दुसऱ्यांना मिळत असते, म्हणून मग शक्यतोवर बाहेरचं जेवण घेणं टाळायचं आहे आणि जर कधी गरज पडली तर स्वखर्चाने तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे जेवण करू शकता. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला पारायणाच्या काळामध्ये कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर पारायण काळामध्ये सत्य बोलावे, कोणाची निंदा नालस्ती करू नये, कोणाविषयी वाईट विचार करू नये, ह्या गोष्टींचं पालन करून तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. पण हे पारायण सुरू करण्याआधी आदल्या दिवशी तुम्हाला 4 कुत्रे आणि एका गाईला तुम्हाला तुपातल्या पोळीचा घास खाऊ घालायचा आहे. कारण 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि गाय जी आहे ती दत्त महाराजांची कामधेनू गाय समजली जाते. त्यानंतर श्री गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची. आंघोळीनंतर सगळ्यात आधी संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडून झाल्यानंतर मग देवपूजा करायची आहे. या पारायणासाठीचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी स्वच्छ आसनावरती बसून श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंचे स्मरण करायचे आहे. उजव्या हातामध्ये पाणी, हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं घेऊन तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, मी माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची ही सेवा करत आहे. दत्त महाराज मला या पारायणामध्ये यशस्वी करा आणि माझ्या सर्व मनोकामना पूर्ण करा अशी विनंती करायची आहे. तर ही पूजा मांडणी करण्यासाठी तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्याखाली कुंकू आणि स्वस्तिक काढायचं, त्यावरती चौरंग ठेवायचा, चौरंगावरती एक वस्त्र अंथरायचं आहे लाल किंवा पिवळ्या रंगाचं. त्यावरती तुम्हाला थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत. त्यावरती सगळ्यात आधी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करायची आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या पहिल्या 3 बोटांनी, उजव्या हाताच्या 3 बोटांनी भस्म आपल्या कपाळाला आणि छातीला लावायचं आहे. त्यानंतर शुद्ध जलाने भरलेला तांब्या घ्या, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल टाका, एक सुपारी टाका, त्यावरती विड्याची 5 पानं ठेवा. त्यावरती पाण्याने भरलेला एक नवीन नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा जो कलश आहे, मुठभर गहू घ्यायचे आहेत आणि या गव्हावरती तुम्हाला हा कलश स्थापित करायचा आहे. या कलशावरती खालून वर अशा कुंकवाने 5 रेषा काढायच्या आणि कलशाची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आणि अक्षदावरती एका सुपारीची गणपती स्वरूप स्थापना करायची. गणपतींची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. त्यांना गंध, अक्षदा, फुलं अर्पण करून धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता. थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, त्यावरती फोटो किंवा मूर्तीची स्थापना करायची आहे. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं. मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने, पंचामृताने पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे.
फक्त फोटो घेतलेला असेल तर हात जोडून तुम्ही पुरुष सूक्ताचं पठण करायचं. त्यानंतर मूर्तीला किंवा फोटोला तुम्हाला गंध, अक्षदा, फुलं, भस्म अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं, खडी साखरेचा नैवेद्य, त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आणि पेला भरून आपल्याला पाणी देखील महाराजांसाठी ठेवायचं आहे. त्यानंतर चौरंगाच्या पुढे एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. गुरुचरित्राच्या पोथीसाठी हे एक आसन आहे. रोज पोथी वाचन करताना या आसनावर ठेवूनच वाचन करायचं आहे. पाटावर स्वच्छ वस्त्र ठेवा, त्यावरती थोड्या अक्षदा आणि त्यावरती गुरुचरित्राची पोथी ठेवा. पोथीची पंचोपचार पूजा करा. हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करून सरस्वती नमः मंत्र जपा. रोज वाचन करण्यापूर्वी पोथीची पूजा करा आणि मगच वाचन करा. पोथी उचलून हातात घेऊ नये, आसनावरती ठेवूनच तिचे वाचन करायचे. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायची. अखंड दिवा प्रज्वलित करायचा. तो पारायणाच्या काळामध्ये विझू देऊ नये. चुकून वाऱ्याने किंवा अनावधानाने दिवा विझला तर दत्त महाराजांची क्षमा मागून पुन्हा तो दिवा प्रज्वलित करावा. श्री गुरुचरित्र पारायण 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवसात पूर्ण केले जाऊ शकते. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतात आणि यामध्ये कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत ते संपूर्ण माहिती जी आहे ती या ग्रंथामध्ये दिलेली आहे. आता हे पारायण करण्याआधी 2 आसन तुम्हाला ठेवायचे आहेत. एक आसन तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी आणि दुसरं आसन जे आहे ते दत्त महाराजांसाठी ठेवायचं आहे. दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारत आपले वाचन श्रवण करतात अशी भावना ठेवायची आहे. आता पारायणाचा काळ तुम्ही निवडल्यानंतर मग त्यानुसार तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथीतील हे अध्याय पठण करायचे आहेत. सकाळ संध्याकाळ तुम्हाला दत्त महाराजांना घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर किमान संध्याकाळी न चुकता नैवेद्य महाराजांना अर्पण करायचा आहे. श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा देखील करू शकता. पारायण काळामध्ये सुरुवातीला आणि शेवटी गुरुदत्तांची स्तुती आणि प्रार्थना करू शकता. पारायण करताना तुम्ही ओम गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता. पारायण काळामध्ये तुम्हाला जर झोप येत असेल, जांभळा येत असतील तर तुम्ही थोडा वेळ उभं राहा, पाणी प्या किंवा टाळ्या वाजवा. तुम्ही ध्यानधारणा करू शकता आणि शांत चित्ताने तिथे बसून राहू शकता, जेणेकरून तुम्हाला हा त्रास होणार नाही. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा आणि ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल करू नये. वाचन नेहमी एका लयीत, शांत, सुस्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ शकते. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळामध्ये मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू देखील नये. रात्री देवांच्या सन्निधच चटईवर किंवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तेच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. पोथी वाचत असताना सोवळं जरूर पाळावं. पुरुषांनी सोवळं नेसूनच ह्या पोथीचं वाचन करावं. स्त्रियांनी नवी कोरी साडी घालूनच ह्या पोथीचं पारायण करावं.
मुलींनी देखील साडी किंवा स्वच्छ कपडे परिधान करून डोक्यावरती ओढणी घेऊन आणि स्त्रियांनी डोक्यावरती पदर घेऊनच या पोथीचं पारायण करावं. कारण अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखूनच या ग्रंथाचे वाचन करावे. सप्ताहाचे 7ही दिवस नित्य प्रातःकाळी जर तुम्ही पारायण करणार असाल तर सकाळची आरती आणि संध्याकाळी प्रदोष आरती घ्यावी. ज्यावेळेस तुम्ही ही गुरुचरित्र पारायण करत आहात तर स्वामींची नित्यसेवा देखील आपल्याला पारायण काळामध्ये करायची आहे. नित्यसेवेमध्ये जे श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज 3 अध्याय तुम्ही पठण करता, 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करता, ती सेवा देखील तुम्हाला या काळामध्ये सुरू ठेवायची आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. सकाळी तेवढा वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी करा आणि ग्रंथाचं पारायण झाल्यानंतर लगेचच देखील तुम्ही ही सेवा करू शकता. पण शक्यतोवर सकाळी 3 ते 4 या काळामध्ये गुरुचरित्र पारायण केलं जातं, पण त्यावेळेमध्ये शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर लगेचच तुम्ही नित्यसेवेमध्ये असलेले 3 अध्याय पठण करायचे आहेत. 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. यासोबतच श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल, तुम्हाला ते स्तोत्र मंत्र वाचता येत नसतील किंवा तुमच्याकडून ते चुकत असतील तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम एका ठिकाणी बसून श्रवण देखील करू शकता. जो ही स्वयंपाक तुम्ही घरामध्ये बनवताय भाजी भाकरीचा, तो तुम्हाला पारायण काळाच्या दिवसांमध्ये रोज ग्रंथाला दाखवायचा आहे. सकाळी दाखवणं शक्य नसेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही संध्याकाळी दाखवू शकता. ह्या ग्रंथाचं पारायण तसं तुम्ही कोणत्याही वेळेत करू शकता दिवसभरामध्ये, फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून, कारण ती वेळ जी आहे ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. श्री गुरुचरित्र 3 दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी 24 पूर्ण, दुसऱ्या दिवशी 37 पूर्ण आणि तिसऱ्या दिवशी 53 पूर्ण असा क्रम ठेवावा. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्री वल्लभ यांचा निजानंद गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नाही. मुहूर्त वार बघण्यापेक्षाही आपला भाव महत्त्वाचा आहे. किती शुद्ध अंतःकरणाने मनापासून तुम्ही ही सेवा करताय याला अर्थ आहे. सांगितल्याप्रमाणे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. ही सेवा तुम्हाला 7 दिवसात पूर्ण करायची असते. मध्येच तुम्हाला सुतक वगैरे पडलं तर शेजाऱ्यांकडून तुम्हाला ही सेवा पूर्ण करून घ्यावी लागते. हा पोथीचा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. शेजाऱ्यांकडून शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला बोलू शकता आणि तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायणाचं सेवा जी आहे ती ब्राह्मणाच्या हातून पूर्ण करून घ्यावी लागते. पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटावर विजयी प्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर होतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन होते.
सगळ्यात महत्त्वाचं, मनशांती आणि समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. समाजामध्ये आदर आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. बंधुभाव, प्रेमभावना आणि परोपकार भावना वाढते. घरामध्ये एखादी गंभीर आजारी व्यक्ती असेल तर श्री गुरुचरित्र पारायणाचे संकल्पयुक्त 7 पारायण केल्याने अनेक असाध्य रोग देखील बरे होण्यास मदत मिळते. पूर्ण श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्यास रोगमुक्तीची शक्यता वाढते. यासोबतच 7 पारायण केल्याने शिक्षणात प्रगती होते, एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. अभ्यासात यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन मिळते. एक पारायण केल्याने विवाह किंवा नोकरी मिळण्यास मदत होते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता वाढते. इच्छित नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन होते. मालमत्ता खरेदी, विक्री आणि भाड्याने देण्यासंबंधित अडचणी दूर होतात. मालमत्तेच्या विवादांमध्ये न्याय मिळण्यास मदत होते. आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, समाधानी आयुष्यासाठी श्री गुरुचरित्र पारायणाची सेवा गुरुपौर्णिमेचं निमित्त साधून तुम्ही नक्कीच स्वामींच्या चरणी ही सेवा रुजू करू शकता. 7 दिवसाच्या, 3 दिवसाच्या किंवा एका दिवसाच्या पारायणानंतर तुम्हाला या पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन करावं लागतं. या पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन करण्यासाठी 7 दिवसाच्या पारायणानंतर तुम्हाला एखादं ब्राह्मण जोडपं घरी बोलवायचं आहे किंवा तुम्ही ओळखीतील परिचित लोकांना देखील जेवायला घरी बोलवू शकता. घरी आल्यानंतर त्यांचा तुम्हाला मानसन्मान करायचा आहे, त्यांना जेवू खाऊ घालायचं आहे आणि अशा रीतीने तुम्हाला या पारायणाची सांगता करायची आहे. पारायणाच्या दिवशी तुम्हाला 4 नैवेद्य तयार करायचे असतात आणि हे नैवेद्य दाखवल्यानंतरच तुम्हाला त्या जोडप्याला जेवू घालायचं आहे. जोडप्याला घरी बोलवणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला शिदा देऊ शकता. एखाद्या मंदिरात म्हणजे जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्ही दक्षिणा देऊ शकता किंवा तिथे देखील तुम्ही शिदा ठेवू शकता आणि अशा प्रकारे या पारायणाचं तुम्ही उद्यापन करू शकता. तर गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून श्री गुरुचरित्र पारायण तुम्हाला घरच्या घरी कसं करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.